हाय हॅलो, युनिक साडी कलेक्शनमध्ये स्वागत आहे तुमचं. जॉईन व्हा पटापट, फास्ट फास्ट जॉईनिंग करून घ्यायचे सुंदर सुंदर कलेक्शन पाहण्यासाठी. दुपारी पण लाईव्ह घेतला होता आपला, पण काही कारणास्तव लाईव्ह बंद करण्यात आलाय, कारण कॉलला आणि बुकिंगला हाच नंबर आहे ना, त्याबद्दल कॉल खूप चालू होते, म्हणून मी लाईव्ह लवकरच संपवून टाकलं. फास्टमध्ये जॉईन करायचे. येतात मोबाईल बघू दुसरा. छान कलेक्शन राहणार आहे, मस्त मस्त. फास्टमध्ये जॉईनिंग करून घ्यायची आहे.
इस बार भी हारेगा। अभी मैंने चली नहीं है, पहले चल तो ये ले, अब तेरा पूरा करेगा। अभी अरे कहाँ हो सर? पापा जी ये क्या लाए हो आप? खोलकर देखो बेटा, ये क्या है? पापा जी मेरे लिए क्या है? मस्त लग रहा है। पापा जी इस बार इस छतरी को आप जैसे ही खोलकर इसे जमीन में गाड़ोगे, ये तुरंत ही घूमने लगेगी, जिससे आपकी लाइफ और आसान हो जाएगी। इसका नाम है माइक्रोविंड टरबाइन और इसके अंदर एक रोटर जनरेटर और एक बैटरी लगी होती है और ये हवा के संपर्क में आते ही तेजी से घूमने लगता है, जिससे कि आप मुसीबत के समय अपने फोन या फिर किसी भी छोटी चीज को इस छतरी को आप जैसे ही खोलकर इसे
फास्ट फास्ट जॉईनिंग करून घ्यायचंय. फास्टमध्ये कलेक्शन घेतलेलं आहे आपण. चला कलेक्शनला सुरुवात करायची का, करू का? चला तर मस्तपैकी कलेक्शन घेतलं आहे. आवाज येतोय का माझा व्यवस्थित? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का?
चला फास्टमध्ये कमेंट करून सांगायचंय. फटाफट जॉईनिंग करून घ्यायचे. सुंदर सुंदर साडीचे कलेक्शन पाहण्यासाठी मस्त राहणार आहे. एकदम ट्रेंडिंग पॅटर्न असतात आपल्या कलेक्शनमध्ये. फास्टमध्ये लाईव्हची लिंक मैत्रिणीपर्यंत शेअर पण करायची आहे, शेअरिंग करायची आहे. सुंदर कलेक्शन आपण घेऊन आलेलो आहोत. दाखवायला सुरुवात. व्यवस्थित येतोय का तुम्हाला? कारण दिसत नाही का साडी, म्हणजे लाईट पडतोय बहुतेक यामध्ये. मस्त आपण कलेक्शन घेतलेलं आहे, सुंदर दिसणार आहे. फॅब्रिक क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे. थोडस एकच मिनिट ताई ना, एक मिनिट, एक मिनिट फक्त. हां चला फास्ट फास्टमध्ये कलेक्शन दाखवायला सुरुवात करणार आहे मी. हाय, मस्तपैकी कलेक्शन राहणार आहे, सुंदर असं कलेक्शन राहणार आहे. फास्टमध्ये जॉईनिंग करून घ्यायचे सुंदर सुंदर कलेक्शनसाठी. आणि पहिले तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करायचंय. न्यू असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय, कारण न्यू चॅनेल आहे आपल्याला शेअरिंगची खूप जरूरत असणार आहे. ब्रँडचं कलेक्शन असतोय आपलं, फ्री शिपिंगमध्ये देतोय आपण, सुंदर राहतोय. फास्टमध्ये लिंक शेअर करायची आहे, कारण आपण कधी दोन वेळेस लाईव्ह असतो तर कधी कधी फक्त दुपारीच लाईव्ह असतो, पण रेग्युलर लाईव्ह असतो. फास्टमध्ये स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून घ्यायचंय. पहिले तो हार्ट पाठवायचे. सुंदर सुंदर कलेक्शनसाठी जॉईनिंग तर खूप जणींची दिसतेय. हे पहा, सुंदर असा ट्रेंडिंग पॅटर्न राहणार आहे, एकदम रिझनेबल रेटमध्ये दिलेले आहे. यावरची साडी पाहू शकता तुम्ही, सुंदर दिलेली आहे. हे पहा, हा साडीचा पूर्ण लुक येऊन जातोय. हे पाहिजे, मस्तपैकी असा लुक येतोय या साडीवरती. हे पहा, खूप सुंदर राहणार आहे. आणि पाऊच पॅकिंग मध्ये तुम्हाला साडी मिळून जाईल, घरपोच साडी मिळून जाईल फ्री शिपिंग मध्ये. सुंदर कलेक्शनसाठी सुंदर हे पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त असं या साडीला ट्रेंडमध्ये असलेली साडी आहे. हे पहा, हा जातोय आपला पहिला कलर आहे, हा वाईन कलर जातोय. यावरती पाहू शकता तुम्ही काटांवरती काम केलेलं आहे. रबर प्रिंट आहे पण हा सहजासहजी निघणारा नाहीये. हे पहा, हा यावरती हायलाइट केलेला आहे रबर प्रिंटचं, पण निघत नाहीये, अजिबात निघत नाहीये. मशीन वॉश करू शकता तुम्ही हाताने पण, घरी पण वॉश करू शकता, काहीच होणार नाही या साडीवरचं, काहीच निघण्यासारखं नाही. हा आपला पहिला कलर जातोय. त्यानंतरचा हा आपला दुसरा कलर जातोय पहा. त्यानंतर आपण दुपारच्या लाईव्हला, तुम्ही दुपारचं लाईव्ह पाहून घेऊ शकता, रेकॉर्डेड आहे. त्यामध्ये संक्रांती स्पेशल ब्लॅक कलर आपण लाईव्ह मध्ये दाखवला होता पहा. फास्ट मध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, तो लाईव्ह रेकॉर्डेड लाईव्ह राहणार आहे, त्यामध्ये तो पाहू शकता तुम्ही. हे पहा, हा ग्रीन कलर जातो, हा बॉटल ग्रीन कलर जातो. हे पहा, सुंदर असं बॉटल ग्रीन कलर आहे. साडी तुम्ही धुमसून वापरू शकता, साडीला काहीच प्रॉब्लेम नाही. साडीवरची शाईन ग्लेज पाहायची आहे. साडीवर सुंदर असं फ्लावर प्रिंट दिलेलं आहे. हे पहा, फ्लावर आहे, जवळून पाहून घ्यायचंय, जरी पाहून घ्यायची आहे. एकदम सॉफ्ट राहणार आहे, फॅब्रिक सॉफ्ट राहणार आहे, काहीच निघण्यासारखं नाही. रबर प्रिंटचं हायलाइट आहे पण निघणार नाही ताई. कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हे पहा, सुंदर एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे. त्यानंतरचा हा आपला दुसरा कलर झालेला आहे. त्यानंतर आपण राणी कलर पाहू. हे राणी कलर राहणार आहे, राणीचा राणी कलर राहणार आहे. राणी कलर साठी फास्ट फास्ट लाईक हार्ट्स करायचे. सगळ्या सख्या तर माझ्या राण्याच असतील ना. हाय ताई, भाग्यश्री ताई हाय. हे पहा, राणीचा राणी कलर राहणार आहे. फास्ट मध्ये स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करायचंय. सुंदर सुंदर आपण सगळ्या सख्या राण्याच आहोत, राणीचा कलर राहणार आहे. सगळ्यांचा आवडतीचा पिंक कलर राहणार आहे हा. हे पहा, एकदम प्रॉपर पिंक जातोय साडीला. हे बघा, पाहू शकता गोंडे दिलेले आहेत, गोंडे पण खूप सुंदर राहणार आहेत. हे पहा, साडीचा पदर पाहू शकता. मी तुम्हाला साडी पूर्ण ओपन करून दाखवणार आहे. साडी बॅक साईड पण पाहून घ्यायची आहे आणि फ्रंट साईड पण पाहून घ्यायची. हे पहा, हे बॅक साईड आहे बरं का, आणि हे फ्रंट साईड असणार आहे. हा, यावरती पण पूर्ण हायलाइटचं काम केलेलं आहे, सुंदर असं. काहीच निघणार नाही बरं का ताई, बिंदास तुम्ही वापरू शकता, घेऊ शकता. हे पहा, खूप असं साडी एकदम, हे पहा शाईन किती करतीये शाईन, काहीच प्रॉब्लेम होणार नाही साडीवरती. हे पहा, हे पहा, किती सुंदर कलर दिसतोय. हे पहा, एकदम सॉफ्ट सिल्की राहणार आहे. तुम्ही कसं पण वापरू शकता, कसंही वापरू शकता. यावरती गोटची पट्टी दिलेली आहे. पहा, काय साडीचं काहीच निघण्यासारखं नाही, भारीच राहणार आहे. प्रवासात वगैरे तुम्ही इझिली कॅरी करू शकता ही साडी प्रवासामध्ये वगैरे.
हे पहा, पूर्ण साडी मी ओपन करून दाखवते तुम्हाला. काही प्रश्न असतील, काही असेल, पूर्ण साडी पाहून घ्यायची आहे. हे पहा, हे पहा, फास्ट फास्ट मध्ये लाईक करायचे, शेअर करायचे, शेअर करायचे, लाईव्ह आपला शेअर करत राहायचंय. आणि दुपारच्या लाईव्हला आपण black special, Sankranti special black दाखवला होता, तो तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही व्हॉट्सअपला जाऊन मेसेज करायचे. हा ब्लाऊज पीस राहणार आहे. हे पहा, हा ब्लाऊज पीस जातोय. हे पहा, हा बीबी पोर्शन जातोय आपला. सुंदर असं बुट्टीचं काम केलेलं आहे, तो पण प्लेन नाही राहणार. हे पहा, हे जवळून पाहून घ्यायचं. सुंदर असा ब्लाऊज पीस राहणार. ब्लाऊज पीस खूप मोठा राहणार आहे, काहीच नाही. पहा, हे पहा, सुंदर राहणार, प्लेन वगैरे नाही आहे. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे. तुम्ही इझिली जे याला हे स्टिच करू शकता असं. खूप छान आहे मैत्रिणींनो, तुम्ही घेऊ शकता, कारण मी यांच्याकडून शॉपिंग केलेली आहे. गौतम सोनकांबळे यांची वाईफ आहे बरं का, गौतम सोनकांबळेची. हे पहा, अंगावर टाकून दाखवते मी. साडी फुगणारी वगैरे नाही, लांबीला रुंदीला भरपूर राहणार. प्राइस सांगते मी, सांगते एक मिनिट, प्राइस सांगते. साडी समजून घ्या पहिले, मी प्राइस सांगणारच आहे. प्राइस काय एवढे जास्त नसतात आपल्या साड्यांचे, प्राइस एवढे जास्त नसतात ताई. आणि हा जातोय आपला 1 2, हा जातोय ब्लाऊज पीस. हा ब्लाऊज पीस दोन्हीच का सुंदर असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. किंवा यावरती तुम्ही प्लेन ब्लाऊज कोणत्याही प्रकारचा जरी वेअर केला ना तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, पण सहसा ब्लाऊज पीस स्टिच करण्यासारखाच आहे. साडीचं मी पिनअप करून दाखवतो तुम्हाला.
हे पहा, साडीचं पिनअप केलंय, हे पिनअप करून दाखवले, काहीच नाही निघणार, व्यवस्थित चापून चुपून बसते. आणि हा ब्लाऊज पीस 770 ऑल इंडिया फ्री शिपिंग. फास्टमध्ये मी तुम्हाला सांगून टाकलेली आहे, ज्या कोणाला बुकिंग करायचे त्याने फास्ट फास्ट बुकिंग करून घेऊ शकता. हे पहा, सुंदर, खूप छान छान रिझनेबल रेटमध्ये आपण इतक्या सुंदर साड्या देतोय. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन घेणार आहोत. कलर पाहून घेतले का तुम्ही? यामधले कलर मी तुम्हाला खूप गोड कलर दिलेले आहेत. कलर पाहू शकता तुम्ही. हा बॉटल ग्रीन कलर राहणार आहे. कलर तुम्हाला व्यवस्थित दिसतोय? माझा आवाज येतोय का व्यवस्थित? पहिले तर कमेंट करून सांगा की व्यवस्थित आवाज येतोय का माझा. हा ग्रीन कलर, हा वाईन कलर, हा वाईन कलर, हा ग्रीन कलर आणि हा मी जे तुम्हाला खोलून दाखवलाय तो राणी कलर राहणार आहे. हा राणी कलर. कोणतीही तुम्हाला कोणता कलर तुमच्याकडे नसेल तो कलर तुम्ही त्या साडीचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही व्हॉट्सअप करायचं. हे पहा, साडी तुम्हाला पूर्ण ह्या कॅटलॉग वरती दिसून येत असेल ना, या साडीवर पूर्ण कॅटलॉग दिसून येते. हे पहा, पदरावरती डिझाईन, ब्लाऊज पीस कसा असणार आहे पूर्ण या साडीवरती दिलेला आहे. चला, त्यानंतरचं कलेक्शन आपलं हा राहणार आहे. आपण दुपारी यामधला ब्लॅक कलर स्पेशल दाखवून दिलेला आहे. त्यानंतर आपले हे पण कलर राहणार आहेत, त्यामध्ये सुंदर राहणार आहे. या पण तीन कलर आहेत यामध्ये पण तुम्हाला जो कलर आवडतोय तो तुम्ही बुकिंग करून घ्यायचा.
हे बघा, वाईन कलर खूप सुंदर आहे. हो, वाईन कलर खूप सुंदर आहे. हा वाईन कलर दिसतोय, हा रेड कलर जातोय. यावरती सरोस्कीचं काम केलेलं आहे. हे पाहायचं, सरोस्कीचं काम आहे यावरती. सरोस्की सहजासहजी निघणारी नाहीये. पाहायचं, सहजासहजी निघत नाही. जवळून पाहून घ्यायची साडी. सॉफ्ट राहणार, एकदम सॉफ्ट कापड आहे, सॉफ्ट दिलेलं आहे. चला, यामधले कलर दाखवून देते मी. ही साडी पहिला समजून घ्यायची, पूर्ण कलर मध्ये दिलेली आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल जातोय आणि सरोस्कीची बॉर्डर दिलेली आहे पूर्ण. छोटूशी नाजूक आहे पहा इथं आहे. यावरच निघणारे वगैरे नाही, मी घासून दाखवते तरी एकही सरोस्की निघत नाही. दिसतो का व्यवस्थित? त्यानंतरचा हा कलर जातोय. हा, यामध्ये पण 3 कलर आहेत आणि मी सुरुवातीला दाखवले त्याच्यामध्ये पण 3 कलर आहेत. तुम्ही कोणतीही साडी बुकिंग करून घ्यायची. ब्रँडचं कलेक्शन जातोय, ब्रँडमधून कलेक्शन जातोय. आपण कोणतंही कसंही काही देत नाही, व्यवस्थितच देतोय आपण. परत कोणती साडी खोलून दाखवायची या परत त्या साडीबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट करून सांगायचंय. आणि आपण बुकिंग नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, त्या नंबरवर बुकिंग करून घ्यायची. क्वालिटी फॅब्रिक पूर्ण एक नंबरच राहणार आहे. खूप छान ताई, thank you. <laughs> रोज नित्य नियमानं आपला लाईव्ह असतोय दुपारी आणि संध्याकाळी पण आपण घ्यायचा, दोन टाइम घेण्याचा ठरवलेला आहे. पाऊस कितपर्यंत होईल तिथपर्यंत. नवीन पेज आहे ना, फास्ट फास्ट मध्ये जॉईनिंग पण करायची आणि आपल्याला शेअरिंग करायचे. शेअरिंगची खूप गरज आहे. युट्यूबच्या मैत्रिणीने शेअरिंग करायचे, कारण आपण फेसबुकला आणि इन्स्टाला अजून लाईव्ह चालू केलेला नाहीये. फक्त आपलं काम युट्यूबवरच लाईव्ह घेण्याचं चाललंय, त्यासाठी शेअरिंग खूप महत्वाची आहे. जोपर्यंत इतकं छान कलेक्शन मैत्रिणीपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत त्यांना पण याचा लाभ भेटणार नाही ना. आणि रोज न्यू न्यू कलेक्शन असतोय आपल्याकडे आणि ट्रेंडिंग ट्रेंडिंग जो येतोय तोच असतोय. मी दुपारी पण दाखवलेलं कलेक्शन 770 मध्येच होतं बरं का. तुम्हाला रिवाइंड करून पाहायचं असेल किंवा लाईव्ह दुपारचा लाईव्ह जरी पाहायचा असेल ना, तुम्ही पाहू शकता. त्यावर पण आपण 770चं ब्लॅक स्पेशल संक्रांत ठेवलं होतं आणि आता दाखवतोय तो पण 770च राहणार आहे, कारण खूप असे रेट आहेत जे 770 मध्येच आपण सेल करतोय. चला नेक्स्ट कलेक्शन घ्यायचं का थांबवायचं का परत हेच कलेक्शन कुणाला दाखवायचं?
पूर्ण एक साडी मी ओपन करून दाखवलेली आहे. यामधले मी यामधला नाही खोलला, कारण याला हे नाही खोलला मी, परत असेच घडीच दाखवणार आहे तुम्हाला. पाऊच पॅकिंग येऊन जाईल, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे आपली सर्व्हिस. फ्री शिपिंग मध्ये देतोय आपण. आउट ऑफ महाराष्ट्र 50 रुपीज चार्ज लागणार आहे. फोन मोबाईल बुकिंगचा एकच असल्यामुळे काय प्रॉब्लेम येतोय, त्यावर कॉल आला का मला लाईव्ह बंद करावं लागतं, म्हणून लाईव्ह बंद करण्याचं कारण एकच आहे. बुकिंग करत असतात, मग त्यावरतीच कॉल पण घेत येत असतात आणि लाईव्ह पण त्याच फोनवर चालू असतो आपला. रोज दोन तीन दोन तीन कलेक्शन दाखवून होतात ताईंना तुमच्यासाठी. न्यू पेज असल्यामुळे ग्रो व्हायला पण वेळ लागत ना, पण कलेक्शन खूप सुंदर राहणार आहे. तुम्ही विश्वासाने घ्यायचंय, खूप सुंदर राहणार आहे कलेक्शन. अजिबात कसलीच फसवागिरी होणार नाही. ओके, चला तर मग.
जॉईनिंग तर खूप वरच्यावर खूपच कमी होत चालली आहे जॉईनिंग. त्यामुळेच तर म्हणते लाईक करा, आपलं शेअर करा म्हणते. शेअरिंग खूप महत्वाची आहे ना आपल्याला. चला बाय सर्वांना, लाईव्ह एंडिंग करतो मी आता.